नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यानंतर मुळामुठा नदीला पूर आला. या पुरात नदीकाठी सराव करणाऱ्या बावीस ते पंचवीस ढोलताशा पथकाचं मोठं नुकसानही झालं. पथकाची वाद्य मांडव वाहून गेले. मात्र या बिकट परिस्थितीत या पथकांना उद्योजक Punit Balan यांनी मदतीचा हात दिला व ही सर्व पथकं आज पुन्हा पूर्ववत झाली आहेत. त्यामुळे Punit Balan यांना या पथकातील मुलींनी राखी बांधून त्यांचे आभार मानले आणि त्यांचा सत्कारही केला आहे.
आयुष्यातली सर्वात भावूक क्षण आहे. एका पत्रकारांनी एक प्रश्न मला विचारला की पुनीत दादा नेहमी मुलांसोबत दिसत आहेत, गणेश उत्सव असेल, अनेक कार्यक्रम असतील, पण यंदा एवढी बहिणीसोबत तुम्ही जुडले तर तुम्हाला कसं वाटतंय? तर मी हेच सांगेल की बहिणींनी आज राखी बांधली, शंभर टक्के जे पूर आली होती त्या पुरात आपल्याकडे कसं असतं, सगळे येतात, सगळे आश्वासन देतात, पण करत कोण नाही. पण आपलं कामच वेगळे, आम्ही बोलत नाही, फक्त करून दाखवतो. जेव्हा अनिशने सांगितलं की रक्षाबंधनच्या दिवशी अशी एक कार्यक्रम घ्यायचा आहे, तर मी त्याला म्हणलं होतं की रक्षाबंधनला मी नाही आहे, बाहेर आहे, कार्यक्रम दिली. तर त्यांनी सांगितलं आदल्या दिवशी आमची अशी इच्छा आहे की सगळ्या पथकांच्या जे सगळे वादक आहेत त्यांना, स्पेशली मुली, त्यांना तुम्हाला रक्षाबंधनचा हे बांधायचं आहे. तर मी एवढंच सांगेल की हे नातं फक्त आज पुरतं नाही की पथकांना मदत केली म्हणून हे झालंय, तर मी एवढंच सांगेल की अनेक वर्षांची ही परंपरा अनिश ही कायम ठेवा रक्षाबंधनची. कारण जेव्हा यांनी माझ्या जेव्हा हे माझ्या बहिणींनी मला आज राखी बांधली आहे, ती एक नवीन नाता जोडलंय आणि त्या बहिणींना एवढं माहिती आहे की खंबीरपणे त्यांचा भाऊ त्यांच्या पाठीशी आहे. उद्या कुठलीही परिस्थिती झाली तर मला फोन पण केला नाही, आपल्या ऑफिसला तरी आले साई चेंबरला, आमचे सक्षम कार्यकर्ते आहेत जे हे बहिणींचं सगळं अडचण असेल, सुख असेल, दुःख असेल, त्या पूर्ण याला मी तुमच्या सोबत आयुष्यभर आहे एवढंच सांगेल.
बहिणी बा बांधत होते. जे म्हणतात ना आपल्याकडे प्रथा आहे, ते हसतील, चहापेक्षा केटली लय गरम असते. तर मागे जे पण होते प्रकार एकच गाठ बांधा दोन, त्यांना म्हणलं अरे मला त्रास होत नाहीये तर तुम्हाला काय त्रास आहे. आता ह्यांनी पण लगेच निवेदनमध्ये सांगितलं एकच ग्रुप फोटो होईल. अरे मी प्रत्येकाला फोटो देईल, हा ते माझे अधिकार आहे ना. आता बहीण माझी आहे, तुमचे नाही आहेत. बहीण माझी तर मी अधिकारांनी त्यांना फोटो देईल ना. तर सगळ्या बहिणींना परत मी रक्षाबंधनची शुभेच्छा देतो. आता गिफ्ट काय द्यायची कारण मला माहितीच नाही. आता अक्षय माझा जो आहे तो म्हणतोय ताटात काहीतरी टाकायला लागेल ना, तो टिपिकल आपला पुणेकर. हा अरे म्हटलं तुला संख्या माहिती आहे का, किती जण येणार आहेत, कसे येणार आहेत? तर म्हणलं नाही माहिती. म्हणलं जरा थांब जरा. तर एवढं सांगेल की आज सगळ्या बहिणींनी हे बांधल्या राखी, भावाच्या नात्याने भावाने काहीतरी गिफ्ट द्यायला पाहिजे. तर भाऊ तुम्हाला एकच गिफ्ट देईल. गणेश उत्सव झाल्यावर स्पष्ट सांगतो, गणेश उत्सव झाल्यावर प्रत्येक पथकाचे फक्त बहिणी, माझ्या बहिणी आणि महिला, पुरुष नाही, हा अजिबात नाही. एक चांगल्या ठिकाणी एक कार्यक्रम आपण त्यांच्यासाठी मैफिल संगीताचे आयोजन करू, फॉलोड बाय डिनर. ओके, तिकडे कुठलाही महिला दिसला, महिला शिवाय कोण दुसरं दिसलं पुरुष, तर त्याचं काय खरं नाही. ओके, कुठे गेला तो अक्षय, गायब झाला का तो? हा, नोटिंग करा काय द्यायचंय. हा, तर तारीख तुम्ही सगळ्या माझ्या बहिणींनी ठरवायचं आणि मला पुढच्या आठवड्याच्या आत सांगायचं, कारण मला नियोजन तसं करावं लागेल. आणि हे फक्त कोऑर्डिनेटर असणार, हा बाबा आणि हा बाबा, पण हे कार्यक्रमाला पण येणार नाही, कार्यक्रमाला आमचेच लोक येतील आणि सगळे ऑर्गनाईज चांगल्या पद्धतीने पुण्यात आपण करू. तर सगळ्यांना रक्षाबंधनची शुभेच्छा देतो. आणि परत एकदा मी म्हणेल की मी नेहमी प्रत्येक माझ्या भाषणात जेव्हा गणेश उत्सवाचा विषय असतो तेव्हा मी म्हणतो की गणेश उत्सवला एक वेगळं चित्र आणि चांगलं चित्र म्हणजे चांगलं व्यसन, कारण आजकाल पुण्यात व्यसनाबद्दल खूपच गोष्टी चालू आहे, पण एक चांगला नाद, एक चांगलं व्यसन कोण लावलं असेल तर ती ढोलताशा पथकाने लावली हे युवकांनी. आणि गणेश उत्सवचं आगमन मिरवणूक असू द्या किंवा विसर्जन मिरवणूक असू द्या, तुमच्याशिवाय कुठलंही मंडळ पुढे हलू नाही शकत. तुमचा पहिला गजर पडला तरच मिरवणुकीची सुरुवात असती, शेवटचा गजर जेव्हा होतो अलका चौकात तेव्हा मिरवणुकीची सांगता असती. तर ह्या ढोल ताशा पथक जे जेवढे पण पथक पुण्यात असतील हे गणेश उत्सवची बॅकबोन आहे आणि ती बॅकबोन कितीही डीजे कोणी लावला तरी हे बॅकबोन पारंपरिक वादनचं कोणी बदलू शकणार नाही. मी हे चॅलेंज देतो, पुढच्या तीन वर्षात पुण्यात जेवढे जण डीजे लावतात ना ते डायरेक्ट झिरोवर आणायचं काम Punit Balanचं आणि फक्त ढोल ताशा पथक लावायचं काम मी हे करणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनची शुभेच्छा आणि येणारी गणेश उत्सव याचं दोन हजार चोवीसचं सगळ्या वादकांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.